रायगडच्या महाडमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम पार पडतोय आणि या कार्यक्रमादरम्यान निषेध आंदोलनाचा ठाकरेंच्या शिवसेनेचा इशारा देण्यात आलेला आहे. आंदोलनाच्या आधीच ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. खबरदारी म्हणून महाडमध्ये पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. भरत गोगावलेंविरोधामध्ये ठाकरेंची Shivsena हे आंदोलन करणार होती. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, महाडमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम पार पडतोय आणि ठाकरेंच्या शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिलेला होता, काय माहिती आहे?
आपण जर पाहिलं तर Bharat Gogavale यांनी एक वक्तव्य केलं तर त्यानंतर ठाकरेंची Shivsena वेळोवेळी आक्रमक होताना पाहायला मिळत होती. आज महाडमध्ये लोणेर लोणेर येथे मोठा कार्यक्रम जो आहे तो शासन आपल्या दारी चाळीस एकर जमिनीवर पार पडतो आणि त्या अनुषंगाने ठाकरेंची Shivsena इथं आंदोलन करताना पाहायला मिळणार होती. पण त्या आधीच कालपासूनच पदाधिकाऱ्यांना ठाकरे आणि एकंदरीत प्रमुखांना जे ते ताब्यात घेण्याचं काम जे ते पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. मोठा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. दीड किलोमीटर बाहेरूनच जे ती चेकिंग करण्यात येत आहे. ज्यांच्याकडे पासेस नाहीये त्यांना आत सोडण्यात येत नाहीये. त्यानंतर गाडी असेल वाहनांनाही सुद्धा अडवलं जाते, माध्यम प्रतिनिधींना अडवलं जाते. प्रत्येकांची चेकिंग जी आहे ती प्रत्येक गोष्टीचे I card जे आहेत ते तपासले जातात आणि त्यानंतरच आत सोडलं जाते. सध्या पोलिसांनी स्थानिक पोलिसांनी येथील जेवढे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने ज्या आहेत त्या गोष्टी करण्यात येतात. तर दुसरीकडे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाळीस एकर जमिनीवर हा कार्यक्रम घेतला आहे आणि पंचवीस एकर जमिनीवर लाभार्थ्यांसाठी बसण्याची सुखसुविधा असतील किंवा मग खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील त्या ठेवण्यात आलेल्या आणि त्यानंतर पंधरा एकरमध्ये स्टॉल्स आणि पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पण प्रत्येक ठिकाणी जे ते पोलीस पाहायला मिळतात, माझ्या पाठी पाहू शकतात इथे जे आहेत ते लाभार्थ्यांसाठी ट्रॅक्टर ठेवण्यात आलेले, पण त्या ठिकाणी सुद्धा पोलीस जे आहेत ते उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक स्टॉलच्या आजूबाजूला किंवा इथे फिरताना पोलीस पाहायला मिळतील. जो एंट्री गेट आहे जिथून आतमध्ये येता येईल तिथेही पोलीस जे आहेत ते उभे राहिलेले आहेत. प्रत्येकाला आतमध्ये येताना I card तपासलं जाते, त्याच्यात जोडीला गळ्यात I card आहे का हे पाहिलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी तुमच्याकडे महाराष्ट्र शासनाचं I card असलं तरी त्यासोबत आजच्या कार्यक्रमाचं विशेष I card सुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडे विशेष I card नसेल आजच्या कार्यक्रमातलं त्यांना इथे सोडलं जात नाही आणि मग त्यांचं I card बनवण्यासाठी पुन्हा एकदा त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्यांचं I card बनवण्यात जातं. त्यामुळे वेळोवेळी खबरदारी जी आहे ती घेण्यात येणार घेण्यात येत आहे. नुकतेच जे आहेत ते Bharat Gogavale या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे का आणि साडेबारा एकच्या दरम्यान जे आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या कार्यक्रमाला सुनील तटकरे आणि आदिती तटकरे सुद्धा उपस्थित राहणार आहे. आपण जर पाहिलं तर Bharat Gogavale आणि आदिती तटकरे वरून मंत्रिपदासाठी आणि मग रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी नेहमीच रस्सीखेच होताना पाहायला मिळायची आणि हेच रायगडचे पालकमंत्री उदय सामंत सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आजच्या या संपूर्ण कार्यक्रमात कोण कुठला सूर आवडला ह्या हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता पोलीस प्रशासनाकडून जर बघितलं तर पहिल्या टप्प्यात हा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
अजय, आपण दृश्यांमध्ये पाहतोय खरं तर मोठा बंदोबस्त बघायला मिळतोय.
अमित,
आंदोलनाच्या आधीच ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याबद्दलची काय माहिती येते?
त्याबद्दलची ही माहिती की या आधी म्हणजे जेव्हा त्यांनी आंदोलनाची एकंदरीत मागणी केली करण्यास सुरुवात होती अशी माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली त्या आधी अनेक लोकांना ताब्यात घेतलं होतं, ते म्हणजे दोन दिवसाआधी. त्यानंतर त्यांना जामिनावर काल रात्री सोडण्यात आलं होतं. पण पुन्हा एकदा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून काल रात्री सोडल्यानंतर आज सकाळपासून पुन्हा त्यांना त्यांना जे ते स्थानिक पोलीस प्रशासनाकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मग त्यात मग जिल्हा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, त्यानंतर मग गटनेते असतील किंवा मग एकंदरीत शाखा प्रमुख असतील, या सगळ्याच अधिकाऱ्यांना जे पदाधिकाऱ्यांना जे किंवा मग नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना जे त्या पोलीस प्रशासनाकडून ताब्यात घेण्यात आलं. तब्बल पंचेचाळीसचा आकडा जो आहे तो आतापर्यंत झाल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. पंचेचाळीस शिव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील ते आता पोलीस स्थानकात आहेत आणि ते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं. त्यामुळे आता हा आकडा किती वरती जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या कार्यक्रमाच्या विरोधात ठाकरेंची Shivsena आंदोलन करणार की नाही आणि मग
नक्कीच अजय, त्यामुळे आजच्या कार्यक्रमात काय होतंय पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.